आजकाल तरुणामध्ये रील्स बनवण्याची प्रचंड क्रेज पाहायला मिळते. ते कुठेही असले, जे काही करत असले तरी कॅमेरामध्ये ते क्षण कैद करतात आणि नंतर विविध सोशल मीडियावरती शेअर देखील करतात. त्यांना तर रील्स बनवण्याचे इतकं वेड आहे की कधी कधी ते अशा गोष्टी करतात ज्यामुळे त्यांचा जीव देखील धोक्यात येतो. डोंगर, दर्या, नद्यांचे सौंदर्य पाहायला कोणाला आवडत नाही? धबधब्यावरून कोसळतं पाणी, आकाशातील ढगांना स्पर्श करणाऱ्या डोंगरामध्ये सुट्ट्या घालवण्याची एक वेगळीच मजा असते. पण फोटो रील्स बनवण्याच्या नादात तरुणाई हरवून गेलेली आहे. जीवाची पर्वा न करता रील्स बनवताना आपल्याला पाहायला मिळते. सोशल मीडियावरती लोक प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही करायची हिंमत दाखवतात. बऱ्याचदा लोक यासाठी आपल्या जीवाची पर्वा देखील करत नाही. हीच हिरोगिरी कधी कधी जीवावर देखील बेतती. असाच एक समुद्रातील व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये असं काही धाडस करत असाल तर तुम्ही 10 वेळा विचार कराल. नेमक्या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, थरकाप पडणार संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. तुम्ही viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की व्हिडिओ बनवताना एक मुलगी मृत्यूच्या तोंडातून कशी थोडक्यात बचावते व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं गेलेलं आहे. viral झालेल्या व्हिडिओमध्ये एक मुलगी समुद्र किनाऱ्यावरील एका मोठ्या खडकाजवळ उभी राहून व्हिडिओ रेकॉर्ड करताना दिसते. यावेळी समुद्रात जोरजोरात लाटा उसळू लागलेल्या आहेत, तरीही ती सावध होत नाही आणि व्हिडिओ बनवतच राहते. मात्र पुढच्याच काही क्षणामध्ये एक भली मोठी लाट येते आणि मुलीला घेऊन जाते. या दरम्यान ती मुलगी जवळच असलेल्या दुसऱ्या दगडाला धरते, ज्यामुळे तिचा जीव वाचतोय. पण या काळात तिथे उपस्थित असलेल्या लोकांमध्ये मात्र भीतीचं सावट निर्माण झालं होतं. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती वर्जस्ट 18 नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ viral होताच अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सने म्हटलेलं आहे, हे लोक मूर्ख आहेत, त्यांच्यामुळे कुटुंबातील सदस्य हे रडत असतील. तर दुसऱ्या युजर्सने म्हटलेलं आहे, आजकाल सगळे आकाशात ओढत नाहीत तर सोशल मीडियावरती ओढत आहेत. तर तिसऱ्या युजर्सने म्हटलेलं आहे, हे एक विचित्र परिस्थिती आहे, काही झाले तरी चालेल पण रील्स बनवायचा हट्ट. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा. तिने केलेले धाडस तिच्या जेव्हा भेटलं असतं. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.